सर्वांचे Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान पाठ क्रमांक तीन सजीवातील विविधता आणि वर्गीकरण या पाठावर स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, सांगा मी कोणाची जोडी लावू? क गट व ख गट. क गटाची ख गटाची जोडी लावायची आहे. अ उभयचर, ख गटातील जोडी आहे बेडूक. आ पृष्ठवंशीय ची ख गटातली जोडी आहे माकड. ई खवले असणारे, ख गटातील जोडी आहे साप. अशा प्रकारे आपण क गटाची ख गटाची जोडी मिळवलेली आहे. प्रश्न क्रमांक दोन, आमच्यात वेगळा कोण ते ओळखा. अ बुरशी, भूछत्र, शेवंती, स्पायरोगायरा यापैकी शेवंती हा वेगळा आहे. आ आंबा, वड, ताड, हरभरा यापैकी वेगळा ताड आहे. ई द्राक्ष, संत्रे, लिंबू, जास्वंद या गटामधून वेगळा जास्वंद आहे. ई सूर्यफूल, वड, ज्वारी, बाजरी या गटातून वेगळा वड आहे. उ पेरू, मुळा, गाजर, बीट या गटातून पेरू हा वेगळा आहे. उ हरिण, मासा, मानव, कृमी यापैकी वेगळा मासा आहे. प्रश्न क्रमांक तीन, आमच्यात फरक काय आहे? अ सपुष्प वनस्पती व अपुष्प वनस्पती यातील फरक ओळखायचा आहे. सपुष्प वनस्पती एक, ज्या वनस्पतींना फुले येतात त्यांना सपुष्प वनस्पती असे म्हणतात. अपुष्प वनस्पती, ज्या वनस्पतींना कधीच फुले येत नाहीत त्यांना अपुष्प वनस्पती असे म्हणतात. दोन, सपुष्प वनस्पती. सपुष्प वनस्पतींना मूळ, खोड, पाने हे अवयव असतात. अपुष्प वनस्पती. दोन, अपुष्प वनस्पतींना मूळ, खोड, पाने अवयव असतातच असे नाही.
आ. वृक्ष व झुडूप यातील फरक. एक. वृक्ष. काही वनस्पती उंच वाढतात, त्यांचे खोड टणक व मजबूत असते. एक. झुडूप. काही वनस्पती या जमिनीलगत वाढतात, त्यांचे खोड जाड व टणक असते. वृक्ष. दोन. त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. झुडूप. दोन. जमिनीलगतच्या त्यांना अनेक फांद्या फुटतात. तीन. वृक्ष. वृक्ष हे उंच व आकाराने मोठे आणि बहुवार्षिक असतात. तीन. झुडूप. वृक्षांच्या तुलनेत झुडपांची उंची व आकार लहान असतो. ई. पृष्ठवंशीय प्राणी, अपृष्ठवंशीय प्राणी यातील फरक. एक. पृष्ठवंशीय प्राणी. पाठीचा कणा असलेल्या प्राण्यांना पृष्ठवंशीय प्राणी असे म्हणतात. अपृष्ठवंशीय प्राणी. एक. पाठीचा कणा नसलेल्या प्राण्यांना अपृष्ठवंशीय प्राणी असे म्हणतात. दोन. पृष्ठवंशीय प्राणी. साप, मानव, पक्षी, मासा, कांगारू हे पृष्ठवंशीय प्राणी आहेत. अपृष्ठवंशीय प्राणी. दोन. गोगलगाय, झुरळ, गांडूळ अशा प्राण्यांना पाठीचा कणा नसल्याने ते अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. प्रश्न क्रमांक चार. सत्य की असत्य ते ओळखा. अ. गोगलगाय हा जलचर प्राणी आहे. हे विधान असत्य आहे. आ. उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. हे विधान असत्य आहे. ई. पृष्ठवंशीय प्राण्यात मेंदूचे कार्य अधिक विकसित झालेले असते. हे विधान सत्य आहे. ई. अमिबा हा बहुपेशीय प्राणी आहे. हे विधान असत्य आहे. प्रश्न क्रमांक पाच. दोन नावे लिहा.
अ. सपुष्प वनस्पतीची दोन नावे आहेत, गुलाब, सेवंती, मोगरा, करवंद. आ. अपुष्प वनस्पती नेचे, शेवाळ. ई. वृक्ष वड, पिंपळ, आंबा, चिंच, साग. ई. झुडूप निवडुंग, कण्हेर, जास्वंद, कोराटी. उ. वेल द्राक्ष, भोपळा, कलिंगड, मनी प्लांट. उ. वार्षिक वनस्पती ज्वारी, सूर्यफूल. ए. द्विवार्षिक वनस्पती गाजर, बीट. ए. बहुवार्षिक वनस्पती आंबा, गुलमोहर, फणस. प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ. वनस्पतींचे अवयव कोणते? उत्तर मूळ, खोड, पाने, फुले आणि फळे हे वनस्पतीचे अवयव आहेत. अ. मुळांची कार्य कोणती? उत्तर एक. माती घट्ट धरून ठेवणे. दोन. वनस्पतीला आधार देणे. तीन. जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वांचे शोषण व वहन करणे. चार. गाजर, मुळा यामध्ये मूळ अन्नसाठा करण्याचे कार्य करते. ई. सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता का आहे? उत्तर पृथ्वीवर ठिकठिकाणी असणारी भौगोलिक परिस्थिती खूप भिन्न आहे. त्यामुळे सजीवांमध्ये बऱ्याच प्रमाणात विविधता आढळून येते. दोन. ते ओळखता यावे आणि त्याच्या विविधतेचा अभ्यास करता यावा म्हणून सजीवांच्या वर्गीकरणाची आवश्यकता आहे. ई. सजीवांचे वर्गीकरण करताना कोणते निकष विचारात घेतले जातात? उत्तर एक. सजीवांच्या पेशीनुसार रचना, आकार, उंची, त्यांचे निरनिराळे अवयव. तीन. सजीवांचा परस्परातील साम्य, भेद. चार. सजीवांमध्ये असणारी वैशिष्ट्ये. पाच. त्यांचा अधिवास इत्यादी निकष विचारात घेतले जातात.
उ. वेलींची काही वैशिष्ट्ये सांगा. एक. वेलींचे खोड अतिशय लवचिक, मऊ व हिरवे असते. त्यामुळे आधाराच्या सहाय्याने त्यांची वाढ झपाट्याने होते. दोन. काही वेली वाढ होण्यासाठी आधाराची मदत घेतात, तर काही वेली जमिनीवर पसरतात. तीन. मनी प्लांटसारख्या वेलीला तणाव असतात, तर काकडीच्या वेलीला स्प्रिंगसारखे धागे असतात. उ. रोपट्यांची वैशिष्ट्ये सांगून उदाहरणे द्या. उत्तर. रोपटी सुमारे एक ते दीड मीटरपर्यंत उंच वाढतात. दोन. रोपट्यांची खोडे ही वृक्ष व झुडपांच्या तुलनेत अतिशय लवचिक व हिरवी असतात. तीन. रोपटी काही महिने ते दोन वर्षे जगतात. उदाहरणार्थ सदाफुली, तुळशी, मोगरा इत्यादी. ए. प्राण्यांचे आणि वनस्पतींचे वर्गीकरण कोणकोणत्या निकषांच्या आधारे कराल? उत्तर. एक. प्राण्यांचे वर्गीकरण करणारे निकष पेशी रचनेनुसार, पाठीच्या कण्यानुसार, पुनरुत्पादन पद्धती व त्यांचा अधिवास यानुसार. दोन. वनस्पतींचे वर्गीकरण करणारे निकष वनस्पतींच्या खोडांचे आकार व उंची, जीवनक्रम, कालावधीनुसार व त्यांचा अधिवास यानुसार वर्गीकरण केले जाते. ए. प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? उत्तर. एक. प्राण्यांमध्ये विविधता आढळून येते. काही प्राण्यांच्या शरीरावर संरक्षक आवरण असते. उदाहरणार्थ कासव. तीन. काही प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. चार. काही प्राणी वर्तणुकीतून स्वतःचे संरक्षण करून घेतात, तर काही प्राण्यांना स्वतःचे संरक्षण करण्यासाठी निसर्गात खास अवयव दिलेले असते. उदाहरणार्थ वाघ, सिंह यांना तीक्ष्ण दात, नखे आहेत.